भर रस्त्यात पतीकडून पत्नीची हत्या, दुपारी घडलेल्या हत्याकांडाने शहरात खळबळ. धुळे. दुपारच्या सुमारास धुळे शहरातील नकाणे रस्त्यावर कौटुंबिक भांडणातून पतीने आपल्या पत्नीची गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर धुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. घरगुती वादातून पतीने पत्नीला रस्त्यात गाठून तिची हत्या केल्याची घटना दुपारी नकाणे रोडवरील छत्रपती हॉस्पिटलच्या पाठीमागे घडली आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. धुळे शहरातील फुले कॉलनीत राहणाऱ्या अनिता हिरा बैसाने, अंदाजे वय 40, या धुनी भांडी करतात. त्यांच्यात आणि पती हिरा वाल्मिक बैसाने, वय वर्ष 49, यांच्यात नेहमी कौटुंबिक वाद होत होते. काल दुपारी अनिता बैसाने या काम करून घरी जात असताना पती हिरा बैसाने यांनी त्यांना पांझरा नदी किनारच्या समांतर रस्त्यावर असलेल्या छत्रपती हॉस्पिटलच्या पाठीमागे अडवलं. हिरा बैसानेने पत्नी अनिताला मारहाण करून चाकूने त्यांचा गळा चिरला. यात अनिता बैसाणे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर हिरा बैसाने याने पळ काढला. त्यानंतर तो जवळील एका मंदिरात लपून बसला होता. घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. घटनास्थळी DYSP S Rishikesh Reddy, पश्चिम देवपूरचे PI Suresh Sirsat, LCBचे API Shrikant Pardhi आणि पथकाने धाव घेतली होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Dhule.